नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं संगीता सोमी किचनमध्ये. चला तर मंडळी, आज आपण सुक्या सोड्यापासून एक अप्रतिम अशी रेसिपी बघणार आहे. हे कालवण तुम्ही जर अशा पद्धतीने केलं तर याच्यासोबत तुम्ही 2 भाकरी जास्त खाल. याच्यासोबत वासाचा भात आहे तो अप्रतिम असा लागतो. तुमचं निम्म जेवण असतं ते ह्या कालवणामुळे डबल जेवण तुम्ही करू शकता. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे एकदम सोप्या पद्धतीने दाखवलेलं आहे. बघा मंडळी, हा आहे सुका सोडा. आता हे प्रॉन्सच असतात, ते सुकवलेले असतात. आता इथं आपण सुका सोडा घेतलेला आहे. पावसामध्ये काय होतं, गावालाही स्टोरेज करून ठेवलं जातं सुका सोडा, सुका बोंबील किंवा आपलं जो मासा असतो सुका, तर त्याचंही कालवण केलं जातं. तर आता आपण इथं सोड्याचं कालवण बघणार आहोत. हा सोडा आहे तो मी एका कढईमध्ये घालून घेतला आणि चांगला भाजून घ्यायचा आहे. एक 5 ते 7 मिनिटं हा सोडा आहे तो चांगला भाजून घ्यायचा आहे. जेवढा चांगला आपण हे सोडा आहे तो भाजून घेऊ तेवढं चांगलं आपलं कालवण बनायला चांगलं बनतं आणि त्याला सोड्याचा कच्चा वास येत नाही. तर त्यासाठी सुरुवातीला आहे तो सोडा एकदम मीडियम ते स्लो गॅसवरती चांगला भाजून घ्यायचा आहे. म्हणजे त्याला अजिबात सोड्याचा वास राहत नाही किंवा जो आपल्याला मच्छीचा वास राहतो तर तो वास आपल्याला येत नाही जास्त. बघा आता इथं सोडा आपला भाजत आलेला आहे. आता मी गॅस जरा स्लो करून घेतलेला आहे, मीडियम गॅस होता, आता स्लो केलेला आहे आणि असाच अजून 1 ते 2 मिनिटं भाजून घेते आणि त्यानंतर आपण एका ताटामध्ये काढून घेऊया. सोडा भाजताना व्यवस्थित भाजला की कालवणही खूप छान असं बनलं जातं. आता इथं बघा, आपण एका ताटामध्ये सोडा काढून घेतला, त्यावरती थंड पाणी घालून घेतलेलं आहे आणि हा चांगला भिजत ठेवलेला आहे. आता एक कढई घेतली आणि त्यामध्ये आता आपण तेल घालून घेऊया. तेल थोडं जास्त घालायचं, कोणतीही Non-veg रेसिपी करत असताना थोडं तेल जास्त घालावं लागतं. इथं मी 2 पळी तेल घालून घेतलं, त्यावरती एक मीडियम आकाराचा कांदा चिरून घेतला होता बारीक, तो घातला आणि आता बघा कांदा आपला व्यवस्थित भाजलेला आहे. कांदा चांगला भाजून घ्यायचा आहे. कांदा भाजत आल्यानंतर बघा सोनेरी दिसतोय. आता याच्यामध्ये आपण ओलं जे वाटण असतं तर ते वाटण मी इथं 2 ते 3 चमचे याच्यामध्ये घालणार आहे. याच्यामध्ये वाटण आहे ते थोडं कमी घालणार आहे, म्हणजे ज्याची जी रिअल टेस्ट असते ती आपल्याला व्यवस्थित लागते. इथे मी 3 चमचे ओलं वाटण टाकलेलं आहे. तुम्ही याची ओलं वाटणची रेसिपी संगीता सोमी किचन वरती पाहता येईल. ते स्टोरेज पण तुम्हाला 1 महिन्यासाठी कसं करून ठेवता येईल तेही मी दाखवलेलं आहे. बघा अशा पद्धतीनं भाजून मसाला तुम्ही 1 महिन्यासाठी स्टोअर करून ठेवू शकता. झटपट आपल्याला कोणत्याही भाजीमध्ये गडबडीच्या वेळेस टाकता येतो आणि आपल्याला भाजायला जेवढा वेळ लागतो तो कमी लागतो. आता बघा हा मसाला भाजायला आपल्याला कमीत कमी 7 ते 10 मिनिटं लागलेली आहेत, तर तो वेळ आपला वाचला जातो. त्यासाठी ती रेसिपी नक्की बघा. आता इथं मसाला चांगला भाजलेला आहे, तेल सुटलेलं आहे, तर ह्याच्यामध्ये आपण सुके मसाले घालून घेऊया. आता सुक्या मसाल्यांमध्ये हळद घातलेली आहे अर्धा चमचा, त्यानंतर 1 ते 1.5 चमचा इथं मी लाल तिखट घातलेले. जसं तुम्हाला तिखट कमी जास्त हवं असेल तसं तुम्ही कमी जास्त करू शकता. त्यानंतर इथं मी संडे मसाला येतो तर तो 1 चमचा भरून घातलेला आहे. तुमच्याकडे नसेल तर किचन किंग मसाला किंवा गरम मसाला याच्यामध्ये 1 छोटा चमचा घालून घ्यायचा आहे. त्यानंतर टोमॅटो चिरून घेतलं होतं ते घालून घेतलं. टोमॅटो चिरताना यातील बिया काढून घेतलेल्या आहेत आणि नंतर याच्यामध्ये टोमॅटो घालून घेतलेले. आता टोमॅटो थोडंसं परतून द्यायचा आणि त्यावरती हा बटाटा चिरून घेतलेला आहे, सालीसहित घेतलेला आहे मी. सुरुवातीला काय करायचं, बटाटा घालायचा, थोडासा वाफवून घ्यायचा 1 2-3 मिनिटं. म्हणजे काय होतं, सोडा लगेच शिजला जातो, कारण की आपण सोडा भिजत ठेवला होता आणि बटाटा शिजत नाही, तर त्यासाठी बटाटा आधी 5 ते 5-1 मिनिटं बटाटा आहे तो वाफवून घ्यायचा, म्हणजे बटाटा पण शिजला जातो आणि आपला सोडाही शिजला जाईल. आता हा सोडा आहे तो 2-3 पाण्यातून मी धुवून घेते आणि त्यानंतर आपण याच्यामध्ये ऍड करून घेणार आहे. इथं बघू शकता बटाटा चांगला वाफवलेला आहे. आता इथं सोडाही मी स्वच्छ पाण्यातून धुवून घेतलेला आहे, त्यामुळे त्याला ना सोड्याचा असा मांसाहारी वास राहत नाही ह्या कालवणाला तुम्ही जेव्हा बनवता तेव्हा. बघा आता यामध्ये आपण सोडा आहे तो घालून घेऊया आणि चांगला मिक्स करून घेऊया. सोडा घातल्यानंतर लगेच पाणी घालायचं नाही, त्याला चांगला आधी मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचा 1-2 मिनिटं आणि त्यानंतर आपण याच्यामध्ये पाणी घालणार आहे. सोडा घातल्यानंतर असंच 1-2 मिनिटं आपण असं परतून घेऊया. त्याच्यावरती झाकण ठेवलं, झाकणावरती पाणी ठेवून घेतलेलं आहे. थोडं पाणी गरम होत आलंय बघा, आता इथं वाफा निघायला लागले. आता मग आपण जो सोडा घातला होता तो हलवून घेऊयात. आताही आपण लगेच पाणी घालणार नाहीये, हलवून घ्यायचं आणि त्यावरती गरज वाटली की खाली लागतंय तर तेव्हा पाणी घालून घ्यायचं, नाही तर परत एकदा झाकण ठेवून घ्यायचंय. पाणी वरचं गरम झालेलं तर थोडं पाणी मी घालून घेते आणि त्यावरती परत झाकण ठेवून आपण यावरती परत पाणी ठेवून घेणार आहे. एकदम पाणी जास्त घालायचं नाहीये, तुम्हाला त्याचा रस्सा केवढा पाहिजे त्या अंदाजे तुम्ही याच्यामध्ये पाणी ऍड करायचे. शक्यतो या कालवणाचा रस्सा आहे ना थोडा पातळ ठेवायचा, जास्त मसाला घालायचा नाहीये, म्हणजे काय होतं की त्याची जी रिअल टेस्ट असते सोड्याची ती आपल्याला लागते. बघा आता यावरती मी फ्रेश कोथिंबीर घालून घेतलेली आणि परत झाकण ठेवते आणि त्या झाकणावरती परत पाणी ठेवून देते, म्हणजे आपल्याला परत पाणी लागेल त्याच्यामध्ये तर तसं आपल्याला पाणी घालता येईल. आता इथं असंच आपण मीडियम ते स्लो गॅसवरती हे कालवण आहे ते शिजून द्यायचं आहे. एक 10 ते 12 मिनिटात हे कालवण शिजलं जातं. बटाटा आपण चांगला वाफवून घेतलेला असतो. तुम्हाला सांगते याच्याबरोबर नाचण्याची भाकरी, तांदळाची भाकरी किंवा ज्वारीची भाकरी अप्रतिम अशी लागते. वासाचा तांदूळ असतो तो तुम्ही इंद्रायणी असेल किंवा दुसरा कोणताही वासाचा तांदूळ असेल त्याच्याबरोबरही हे कालवण आहे ते अप्रतिम असं लागतं. नक्कीच अशा पद्धतीचं एकदा बनवून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. एकदम सोप्या पद्धतीने दाखवलेलं आहे, जास्त मसाल्याचा वापरही याच्यामध्ये मी केलेला नाहीये. बघा काय मस्त आपलं कालवण दिसते आणि एकदम वास असा घमघमाट घरामध्ये सुटलेला आहे. तर नक्की ही रेसिपी आहे ती एकदा बनवून बघा, कशी झाली त्याची कमेंट नक्की करायला विसरू नका. आज थोडा आवाजमध्ये बदल आहे कारण की तब्येत थोडी खराब असल्यामुळे माझा आवाज आज असा येतो आहे. पण व्हिडिओ बरेच दिवस पडला नव्हता, नवरात्र होती, काही कारणास्तव आजारी असल्यामुळे, त्यामुळे मला हा व्हिडिओ आज साऊंड द्यावा लागलेला आहे. तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करायला मात्र विसरू नका.
चला मंडळी, मी तर आता टेस्ट करून बघणार आहे कसं झालेलं आहे. तर बघू शकता काय अप्रतिम अशी आपली रेसिपी दिसते. आणि काय आहे ना मंडळी, एकच कालवण केलं ना तर आपल्याला याच्यासोबत भाजीची गरज लागत नाही. याच्यासोबत कांदा, टोमॅटो, काकडी घेतली आणि ही एकच आपण कालवण बनवलं तर आपल्याला दुसरी भाजी करायची आवश्यकता भासत नाही किंवा दुसरं कालवणाची आवश्यकता भासत नाही. तर नक्की अशा पद्धतीची हे कालवण आहे ते करून बघा. रेसिपी आवडली असल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.